अकराशे पाच, पंचवीस, अकराशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव,
पैतीस, पण पण पुरी गाडी उडव.
पंच्याण्णव,
ते मुद्दा उकरायला लावून राहिलं मला.
अकराशे पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे रुपये एक वार, बाराशे रुपये दोन वार, बाराशे रुपये तीन वार, चिंतामणी. नऊशे, एक हजार, एक हजार, बाराशे पन्नास, बाराशे पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, बाराशे नव्वद एक वार, बाराशे नव्वद दोन वार, बाराशे नव्वद तीन वार, चिंतामणी.
अरे पाच,
पाचशे पाच, पाचशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, सातशे, सातशे, सातशे पाच, सातशे पंचवीस, तीस, पन्नास, पन्नास, सातशे पन्नास एक वार, सातशे पन्नास दोन वार, सातशे पन्नास तीन वार, जुनेद भाई.
अरे तीस, अरे पंचावन्न, अरे साठ, सातशे पाच, अरे
एक हजार, एक हजार, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकरा पंचवीस, तीस, अकरा पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, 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 अकरा पंच्याण्णव एक वार, अकरा पंच्याण्णव दोन वार, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच एक वार, बाराशे पाच दोन वार, बाराशे पाच तीन वार, रवी ट्रेडर्स.
पन्नास, पंच्याहत्तर, मान अकराशे तीस,
पंचावन्न, साठ, अकराशे साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, अकराशे नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, बाराशे नव्वद एक वार, बाराशे पंच्याण्णव, तेराशे पाच, तेराशे पाच एक वार, तेराशे पाच दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स. आठशे पाच, नऊशे, नऊशे, नऊशे पन्नास, एक हजार, एक हजार पाच, एक हजार पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे पाच, दहा, बाराशे दहा एक वार, बाराशे दहा दोन वार, बाराशे दहा तीन वार, रवी ट्रेडर्स. अकराशे पंचवीस, अकराशे पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, बाराशे रुपये, बाराशे पाच, बाराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, सत्तर, बाराशे सत्तर, एक वार, दोन वार, तीन वार, चिंतामणी.
पन्नास, ऐंशी,
पंच्याण्णव, एक हजार पंच्याण्णव, नव्वद,
नव्वद
ओके, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, अकराशे साठ, पासष्ट, अकराशे पासष्ट एक वार, अकराशे पासष्ट दोन वार, अकराशे पासष्ट तीन वार, चिंतामणी. नऊशे पाच, एक हजार पाच, पन्नास, पंच्याहत्तर, ऐंशी, अकराशे, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस, अकराशे पंचवीस एक वार, अकराशे तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, अकराशे पासष्ट एक वार, अकराशे पासष्ट दोन वार, तीन वार, रवी ट्रेडर्स.
एक हजार पाच,
एक हजार, एक हजार पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, पंचवीस, तीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, पासष्ट, अकराशे पासष्ट एक वार, अकराशे पासष्ट दोन वार, अकराशे पासष्ट तीन वार, आठशे पाच, एक हजार, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये एक वार, अकराशे रुपये दोन वार, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पन्नास, अकरा पंचावन्न, साठ, पासष्ट, पंच्याहत्तर, अकराशे पंच्याहत्तर एक वार, अकराशे पंच्याहत्तर दोन वार, अकराशे पंच्याहत्तर तीन वार रवी ट्रेडर्स.
एक हजार,
अकराशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पंचेचाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याण्णव, बाराशे, बाराशे पाच, पंचवीस, बाराशे पंचवीस एक वार, बाराशे पंचवीस दोन वार, बाराशे पंचवीस तीन वार चिंतामणी. सातशे रुपये, सातशे रुपये, सातशे पंचवीस, आठशे, आठशे पंचवीस, पन्नास, पंचावन्न, आठशे पंचावन्न, साठ, पासष्ट, नऊशे, नऊशे रुपये, नऊशे रुपये एक वार, नऊशे रुपये दोन वार, नऊशे रुपये तीन वार चिंतामणी.
जुनो ना बा.
हजार पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, ऐंशी, पंच्याऐंशी, अकराशे, अकराशे पाच, अकराशे पाच एक वार, अकराशे पाच दोन वार, अकराशे पाच तीन वार रवी ट्रेडर्स.
ए काकण पाणी पाज रे.
दीडशे, दीडशे, दोनशे, दोनशे पंचवीस, तीस, पन्नास, दोनशे पन्नास, पंचावन्न, दोनशे पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, दोनशे पंच्याहत्तर एक वार, दोनशे पंच्याहत्तर दोन वार, दोनशे पंच्याहत्तर तीन वार आराम सिद्ध.
पाच तीस लेना जुनो सटासट.
पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव, अकराशे पंच्याण्णव एक वार, अकराशे पंच्याण्णव दोन वार, अकराशे पंच्याण्णव तीन वार रवी ट्रेडर्स. बाराशे सत्तर, एक हजार, एक हजार पंचवीस, तीस, पन्नास, एक हजार पन्नास, पंचावन्न, पासष्ट, सत्तर, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, अकराशे, अकराशे पाच, दहा, पंधरा, वीस, पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, नव्वद, अकराशे नव्वद, अकराशे नव्वद, अकराशे नव्वद एक वार, अकराशे नव्वद दोन वार, अकराशे नव्वद तीन वार रवी ट्रेडर्स. अकराशे रुपये, बारा पन्नास, पंचावन्न, तेराशे, तेराशे रुपये, तेराशे पाच, तेराशे पाच, तेराशे दहा, पंधरा, पंचवीस, तीस, पंचावन्न, तेराशे पंचावन्न, साठ, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे पाच, पंचवीस, चौदाशे तीस, चौदाशे पन्नास, पंचावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी, चौदाशे ऐंशी, पंधराशे रुपये एक वार, पंधराशे रुपये दोन वार, पंधराशे रुपये तीन वार, रवी ट्रेडर्स.
बारा पन्नास पंच्याहत्तर पंच्याहत्तर पंधरा,
तेराशे रुपये, तेराशे पंचवीस, तीस, पस्तीस, चाळीस, पन्नास, पंच्याण्णव, पंच्याहत्तर, ऐंशी, पंच्याऐंशी, नव्वद, पंच्याण्णव, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये, चौदाशे रुपये एक वार, चौदाशे रुपये दोन वार, चौदाशे रुपये तीन वार, रवी ट्रेडर्स. एक हजार पाच, पन्नास, पंचावन्न, साठ, पासष्ट, सत्तर, पंच्याहत्तर, अकराशे, अकराशे रुपये, अकराशे रुपये एक वार, अकराशे रुपये दोन वार, अकराशे रुपये तीन वार, रवी ट्रेडर्स.